श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीच्या उत्सवामागे महिषासुराच्या वधाची पौराणिक कथा आपल्याकडे आहे. महिषासूर नावाच्या राक्षसाला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते आणि त्याचा वध कोणताही देव आणि पुरुष करू शकत नाही. या वरदानाचा गैरवापर करून महिषासुराने स्वर्ग आणि पृथ्वीवर हाहाकार माजवला. तेव्हा सर्व देवांनी आदिशक्तीला आव्हान केले. आदिशक्तीने देवी दुर्गेचे रूप धारण केले. नऊ दिवस महिषासुराशी युद्ध करून दहाव्या दिवशी देवीने त्याचा वध केला. हा दिवस विजया विजयादशमी म्हणून साजरा केला जातो. या कथेवरून आपल्याला असेच दिसून येते की वाईटाचा कितीही प्रभाव असला तरी चांगल्याचाच विजय होतो. आणि तेव्हाचपासनं नवरात्रीचे हे नऊ दिवस जे आहे तर ते दुर्गा देवीला म्हणजेच आदिमाया आदिशक्ती माता पार्वतीला समर्पित केलेले असतात. नवरात्रीचा हा केवळ धार्मिक सण नाही तर एक सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचे प्रतीक आहे. या दिवसात गरबा आणि दांडिया यासारखे आयोजन केले जातात, जेथे लोक एकत्र येऊन आनंद साजरा करतात. अनेक ठिकाणी देवीच्या मूर्तींची स्थापना केली जाते. सार्वजनिक मंडपात पूजा केल्या जातात. हा सण श्री शक्तीचा आदर आणि सन्मानाचा एक संदेश आपल्याला देत असतो. त्यामुळेच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेला म्हणजेच आपल्या कुलदेवीची आपल्याला भरपूर अशी प्रार्थना उपासना करायची असते. नवरात्र हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे, जो वर्षातून चार वेळा येतो. यापैकी शारदीय नवरात्र हे सर्वात जास्त लोकप्रिय आणि मोठ्या प्रमाणात साजरा होणारा सण आहे. आदिशक्ती देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा या नऊ दिवसात केली जाते. आणि पहिल्या दिवशीच म्हणजेच प्रतिपदेला घटस्थापना देवी दुर्गेच्या स्वरूपामध्ये केली जाते. देवी या दिवशी आपल्या घरामध्ये साक्षात प्रवेश करत असते आणि सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्यासोबत आपल्या घरामध्ये निवास करत असते. त्यामुळेच या नऊ नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेला प्रसन्न करण्यासाठी म्हणजेच आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. त्याचमधला एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये रोज करायचा आहे, तो म्हणजे आपल्याला कापुरासोबत ही एक वस्तू जी आहे तर ती जाळायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, मुलांच्या अडचणी ज्या आहेत तर त्या कायमच्या संपून जातील. आपल्या घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये काही महत्त्वाच्या नियमांचं आपल्याला पालन करायचं असतं.
त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये स्वच्छता आपल्याला ठेवायची असते, कारण देवीला स्वच्छता आणि सात्विकता ही अतिशय प्रिय आहे. तुम्ही घटस्थापना नाही केली तरीही चालेल, पण तुम्हाला कलश स्थापना जी आहे तर ती करायची आहे. आपल्या यथाशक्ती परंपरेनुसार आपण घरामध्ये घटस्थापना, कलश स्थापना, अखंड दिव्याची स्थापना जी आहे तर ती या नऊ दिवसांमध्ये करायची आहे. त्याचबरोबर देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला घरामध्ये काही स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्यामध्ये दुर्गा सप्तशती, देवीचं कवच असेल, त्याचबरोबर सिद्धकुंजिका स्तोत्रम, रात्री सुक्त या सर्व ज्या काही देवीच्या सेवा आहेत तर त्या करायच्या. तुमच्या कुलदेवीच्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये तिचा कुलाचार, कुलधर्म करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्यानंतर या नऊ दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये एखादी सुवासीन महिला आली तर तिला काहीतरी तुम्हाला खाण्यासाठी द्यायचं आहे. तुम्ही एखादा फळ देऊ शकता, मिठाई देऊ शकता, चहा असेल, दूध असेल, खीर असेल, हे पदार्थ खाण्यासाठी द्यायचे आहे. आपल्या दारामध्ये गाय, कुत्रा, कावळा यासारखे कोणताही प्राणी आला तरी त्याला काहीतरी खाण्यासाठी आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपण देवी दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. प्रत्येक दिवस हा विशिष्ट देवीसाठी समर्पित केलेला असतो आणि त्या विशिष्ट दिवशी विशिष्ट देवीची पूजा केल्यामुळे आपल्याला त्या देवीचे आशीर्वाद जे आहे तर ते प्राप्त होत असतात. त्यामध्ये प्रतिपदा तिथीला आपण शैलपुत्री देवीची पूजा करतो आणि याच दिवशी आपण घटस्थापना करत असतो. द्वितीया तिथीला आपण ब्रह्मचारिणी देवीची पूजा करतो. तृतीयाला चंद्रघंटा, चतुर्थीला कुष्मांडा, पंचमीला स्कंदमाता, षष्टीला कात्यायनी, सप्तमीला कालरात्री, अष्टमीला महागौरी, नवमीला सिद्धदात्री आणि त्यानंतर नवमीला आपण होम हवन अशा या सर्व गोष्टी करतो आणि दशमीला आपण दसरा यासारख्या ज्या तिथी आहेत तर त्यांचा आपण समावेश आपल्या हिंदू धर्मामध्ये केलेला आहे आणि या देवींचा आपण पूजन त्या विशिष्ट दिवशी करत असतो. ही सर्व रूपं देवीचीच आहे आणि ज्यावेळेस महिषासुरासोबत वध करण्याचा ती प्रयत्न करत होती त्यावेळेस तिने ह्या सर्व देवींचं रूप जे आहे तर ते धारण केलं होतं. या कालावधीमध्ये देवी आदिशक्ती माता पार्वती ही कैलास पर्वतावरनं भगवान शंकरांकडनं आज्ञा घेऊन पृथ्वी तलावरती मनुष्याच्या कल्याणासाठी येत असते आणि या नवरात्रीमध्ये देवी ही हत्तीवरती स्वार होऊन आलेली आहे आणि हा एक जगासाठी शुभ संकेत मानण्यात येत आहे, कारण ज्यावेळेस देवी हत्तीवरनं येते त्यावेळेस जगासाठी सुख, शांती, समृद्धी अशी भरभराट घेऊन येत असते. आणि या कालावधीमध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचे चांगले फायदेसुद्धा आपल्याला होत असतात. तर असाच हा एक प्रभावी उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या म्हणजेच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला जिथे शक्य होईल तितके दिवस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बघा, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुमच्या कष्टाचं मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे अडचणी, आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये तो खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, क्लेश यासारख्या गोष्टी जर होत असेल, कितीही कष्ट करा, मेहनत करा, पण त्या कष्टाचं मेहनतीचं फळ हे तुम्हाला मिळत नसेल, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहे, घराची, पतीची, मुलांची प्रगती जर थांबून गेलेली असेल तर त्यासाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला हा उपाय देवीच्या घटासमोर करायचा आहे किंवा मग तुमच्या देवघरासमोर जरी तुम्ही केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तर तुम्ही सकाळी हा उपाय करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. एखादी मातीचं भांडं किंवा पंती असते आपल्याकडे तर ती घ्यायची आहे किंवा रोज तुम्ही ज्या भांड्यामध्ये कापूर जाळत असाल ते भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी गौरी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे, कापूर ठेवायचा आहे, कापूर दोन ते तीन वड्या ठेवायच्या आहे आणि जी कापुरासोबत आपल्याला वस्तू जाळायची आहे ते म्हणजे लवंग. लवंग ह्या तुटलेल्या, फुटलेल्या, किडलेल्या नको. रोज तुम्हाला दोन लवंग घ्यायच्या आहेत आणि दोन लवंग घेऊन त्या कापूरसोबत ठेवायच्या आहे आणि त्यानंतर ह्या लवंग ज्या आहेत तर त्या दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करून त्या कापूरमध्ये टाकायच्या आहेत आणि लवंग, कापूर आणि गौरी जी आहे तर ती तुम्हाला जाळायची आहे आणि याने तुम्हाला आपल्या कुलदेवीची आरती जी आहे तर ती रोज तुम्हाला करायची आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम तुम्ही हा उपाय करू शकता किंवा फक्त संध्याकाळी केला किंवा फक्त सकाळी केला तरीही चालेल. तुमच्या वेळेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्यामुळे घरामध्ये पैशांच्या अडचणी असेल, वाईट शक्ती असेल तर त्या नष्ट होतात. लवंग ह्या देवीला अतिशय प्रिय आहेत आणि जर देवीला आपण लवंग अर्पण केल्या तर कितीही आपल्या अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होण्यासाठी मदत होत असते. नऊच्या नऊ दिवस तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला खूप चांगला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्यानंतर याची जी राख आहे तर ती काय करायची तर एखाद्या झाडाखाली वगैरे तुम्ही टाकून देऊ शकता. रोज तुम्ही हा उपाय करा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.